काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार लवकरच महाराष्ट्रात येईल असं विधानच साम टीव्हीशी बोलताना नाना पटोलेंनी केलेलं आहे. भाजपचे शेवटचे दिवस राहिल्यामुळेच त्यांचा आटापिटा होतोय, तर महाराष्ट्रात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार येईल असंच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलंय.
हा जो महाराष्ट्र आता आत्महत्या करणारा महाराष्ट्र, असं या महाराष्ट्राची नोंद या सरकारमुळे जी झालेली आहे ही आम्हाला पुसायची आहे. महाराष्ट्रातला एक शेतकरी सुद्धा आत्महत्या करणार नाही, त्याला न्याय दिला जाईल, तरुणांना न्याय दिला जाईल, गरिबांना न्याय दिला जाईल, महागाई कमी केली जाईल. हे सगळे प्रश्न आमच्या समोर आहेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देण्यासाठी जनता आमची महाविकास आघाडीची सरकार काँग्रेसच्या नेतृत्वात निवडून देईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.